हाजी माय अक्का, खावाय गे मग? हा माय, खावाय गे. काय करस मग आका? गदडा बिदडा वाई जात मग खावाय गे वई ते पोट भरीस नाही चांगला जोर राही बरा. वय होता ती तूच जाईस दल्ली पल्ली बाईला वाटला राही नाही का तू? मग माय म्हणतो बबिता चालणे गे वई बबी वाय आले. <laughs> काय वय गे अक्का मग दल्ली पल्ली बाई काय वायच नाही का मग? हा जाई यावर का वा मग संगे बांधी बेलाई जायच्यात काय माय बबिता तू बी. हा बिचारी आकाने का गदडा वायनी वैशे का बरं मग तुझ्या हांव सोमवार वैशे. हा अण्णा बिन्ना बरे सांगती काय नाही हो माय, अजिबात जास्त ते पुरण जेवण दोन दिन राहा सांगू मग दोन दिन जमतेम खाओ मा, एक दिन जमतेम खाओ, दुसरा दिन आखो तेच अशी डोका मा बराय जास्त नाही खरं का मग आका सण्या सुद्धा लारास आका मग काय करते साथी खायले हो मग आपण बी काय अशी आपला कुर्ता कधी आव कुणी माई पुऱ्या टाकलो अशी कधी करतेस का आपण? मग काय बी ये प्रसंगले पुरण बी टाकस माणूस. हा ते विषय आका तुम्हाला वाल. अक्का मी काय म्हणी राहिनो, तुम्ही आते नाही नाही म्हणी राहिना दारशे उन्हात मग काय करशात? गदडा वायनाच पट्टीन ना कदाचित गरमाला ईशात आश्रम दिशात ते असली. हा सांगा बरं माले तुम्हाला ते गण कदाच चाली राही ना अशी तशी नाही करावं माय. मग तुम्हाला रांजर खावाडे तिच्यात मध्ये असले उन्हात का नाही हो माय मराले तिथे म्हणा घर. हा दणका दिसू असले एक मापाई जातील सगळं आम्ही. हा तुम्ही बाहेर ते बसा, मीच दसू मी सांगतो तुमले अक्का अशी तशी. हा आणि बाहेरच निघाव नाही ते आते. हा ज्योती रसू येते गोदड घालीस नाही मा.
अक्का आजी तुमले बलाव बाहेर अण्णानी. हा अण्णा म्हणे तुना अक्काला बलायलाय भाऊ म्हणे. हा हा का बा बलाव काय माहिती पण.
जाय रे बा मी येच ना अण्णा ना काय मग बाईवर बी त्या भेंड्या चढावतस अशा शेत्या बिगर सुमारी काय माहिती अक्का मग <laughs> तुम्ही अशी बी मामानी पोर आहेत अण्णानी मग मामान पोर होते करतस ना मग भेंड्या चढातस हे करतस मग. हा व वाली तुम्ही उजी वाली मी जायले बरं ले तुम्ही अण्णानी साईड दाखव ले तुम्ही अण्णानी साईड कितला का तो त्या यावा बोलेत ना सुमारी मा. हट हट मरी माय खाय या गदडा बी आडायची लागत म्हणजे ओके. <laughs> अक्का तुमले संग भला राहणार ते बस कर बा दत्ता या तोंडनी. हा मालकाला बलावतीन त्या तू जाय संगे वाई ये वाई. हा खरं हो माय गरमा तरी राहतो बाई निघतास के या गदडा असून दर्शन तर काय घे माले आकाश शुभ शकून रास मकर संक्रांत नर काय रास मग गदडा वाई या खेचर रास त्या रे दगा तुमना कितला नशीब गरबट्टी तुमले भेटाले लागत बिचारा दगडे. हा बाईसा सांगा जुगतो वेगीना बी म्हणा भेंडी चढी गेना बाईसनी काय करस मग मला तर चांगलं वाटस का बरं बिना अशी.
अक्का तुमने वया असं येते माले. अण्णा बघा कशा पै राहणार जाणवाई सांगे जाय ना माले. गदडा वया अशी म्हणून अण्णा दार सुरसुरात जाई राहणार. वया वया गदडा वा ते तुमना भाऊसले वया वा. हा काय आले उन्हा दाखव माझा काढाले तुमने बी नानी कमाले. हा पुऱ्या जिरावाना काम करत असेल काय मग. हॅलो हा काय जाऊ नाही का बहीण तू वायाले गदडा डिंडरा खाईन गदडा वाया आणि चांगला संग लई जाईच खावाले आखो कशी मधना तुला तीस लागणी भूक लागणी संग बडा बाळ जाण जाते बरं पडी ना मग. हा भाऊ म्हणा दाशी बडेल त्या गदडा मा कुठे जावानी गरज नाही शी तुम्ही लागा. हा जाऊ तर आपण दोन्ही जणी मेवना मेवणी. <laughs> बापरे तुम्हाला घरी लागत. हा मग फोटो बिटो काढल्या मग आटणूक राही कायम नाही त्या फोटोचे मस्त आटणूक राही ना. हा मोबाईल ना मोबाईल खोलताच की प्रोफाईल ठी देवानी आखो गदडा संगे फोटो काढेल नाही तुमले कायम नाही आटणूक राहायचे म्हणता की बरा दारशे गदडा होऊन तुम्ही त्यासले वायात बटन होतो खरा खातीर कोण खेचर करे बाई म्हणजे खरा खातीर गदडा वायात जाणू तुमले कायम नाही आटणूक राही म्हणता. हा बरं का बहीण अक्का बहीण. हा मग का बा नाही चाले मग दादा काय बेचारा असले देव खावाले काय बी अजिबात हाला ना नाव नाही राहणार त्या म्हणतं. हा मग हा चाल मा वाई तुम्ही तथा वतीन तेरा सादरी तुम्हाला शिटे गावास माग होत्या मस्त फिरतच होणार ना मग बेवारीस आमनाकडे तरी बिचारा माणूस लई जास्त असले वायत वायत एक अर्धा बिचारा रास्त्याना समायल सुमायल तर त्या बेवारीस फिरतस वाई जात. हा चाले मग ठेवतस हा त्यासले देव खावाले काय बी पुरी बिरी उरळ होते.
काय वाय इथले काय बांगे डायनी शेवय तू? हा अगो खावाले देऊ काय पेवाले देऊ त्या गदड असले तुले सुमारा सुमारा. हा लोके खरं सांगतस आकाशानी बिशे नेडी बिशे. हा मग वाई देऊन त्यासले लवकर अगो खावाडी पेवाडीसनी वाटलाय राहिनी. हा तुन गदा बाई पाहिजे.
आया माय ते नेंगे राहिना आता मी काय करू तटी मग त्यासले काय डकले डकले काढू का बरं? मग तसं जसं जातीन तर ते त्यासले काय बी खावाडा ना तर जिंकतीन त्या मग अशाने नाही वाट बरं ते.
माको कणिक बिंजे रे दाय टाकते पुऱ्या टाकते असले इथलं तुले किवारी वी घेते तू त्यासनी वाली. हं मग चाल ना मी बाहेर करास कर तू काटोक काय बी मोडणे काय बी कर. हा अगोदर असले खावाडास म्हणे मी गदडा असले खावाडी राहिनी ती माणसासले खावाल नाही गदड असले खावाडी राहिनी.
नाही जी अक्का, मी काय म्हणत तुमले, बाया बाया से बलायले म्हणता तुमले चालतच होणार तर. हं, चला ना मग लवकर. हं, चाळीसगावले कथा चालू वई गई ना माया अक्काच. हा ना माय, दखना तू कथा चालू वई गई ना आता. मग या दोन दिना सणच मध्ये काहीच नाही बी नाही, काय राहणार नाही, काय राहणार. हं, उतरांना दोन दिन सोनी लागत ना. हा, ते अजिबात नाही टीव्ही न होतं काय राहणार म्हणतो, काहीच कार्यक्रम नको, शिवपुराण नको. हा, बारा लागून पुऱ्या राजो पुऱ्या खावत असे सुस्ते दौडस ना, पुऱ्या काहीच नाही अजिबात. दोन मिनिटं सुद्धा बसाच नाही. माय बाई उनी तीन जोगे बसू, कोणती बाई असा बसाले मी त्या दरवाजा लायले सुद्धा झोपी राहत बी. हा, हे पुरीस मला अशाच बाधा बसो माय, काय करस पण खावाशिवाय बी तोंड रावरास नाही. हा, आणि खाद्यात का अशी सुस्ती दौडस आणि काही सुधारा पडस नाही माले ती. अशी वाटत जपीच राहो आता जमतेम तुला अण्णाने उठाड. हा, आणि बाहेरून तर या गदडात देखी घ्यात दखना माझे तक पट्टे रेषेत बिन या गदडा. आपण इथं चावाई राहिनो चोई राहनो तरी निघा ना नाव निले राहणार. चाल मग उरका चालते कुठे बाया, चाल मग. जाशात या का एका दिन जासूत मा आपण चाळीसगाव ऐकाले शिवपुराण. हा, जासूत ना मा. काय जी माया अक्का आवराय हा, मग माय व तुम्ही गते गदडासी मारणार सही ना येले बहीण मग. हा, का तुमने बी संगे दाना शेबिन गदडा असत बटीस नी वायाले तू राहिले का वाको. हा, तू ते म्हणजे आई का माले मा जरासं आई वय उमर तकच जाय जराशी मनी वय कती तुनी वय कती तू जाईये वय नवा तर निशे तू मग मनावर आते का चाला आणि चला आणि गड्या जाईये माय तू वय नाही जी आका. मग आज दिन तो खेचर करा ना म्हणून सांग म्हणी.
आता आता दिल्ला ताया गदला वाया दोन लालो ताया गदला वाया. <laughs> बापले अक्का बाली दे काही भो गदला वाय त्यांना.
माय व तू बी रे काय पण काढ सोड बिन माले आज मा काय जरा जरा घरमा कोंडी राहणं पडी बाई आज पुरी आई करा माहिती तुम्ही मग. हा, चला बडा जाऊ, चला आपण. ते बिचारा पुऱ्या पाऱ्या दिदू म्हणतो खावाले तिथला मग तुम्ही बड्या जणी लाग्यात. आका चालतेच का मग? हा, बिचारा खावाले कुवाडे द्या आणि एक दिन जाऊत मग आपण चाळीसगाव. हा, ऐकाले शिवपुराण आपला एरिया मा येले मग सोडा नाही ना बिना अक्का, कसाले सोडा ना मग आपला इथं जेवढे येईल शे शिवपुराण कथा मग एक दिन गाव आहे ना जाई होत बहीण मग. हा हा व म्हणी बी वीरांती इच्छा जाईसच नाही म्हणतो. आता काय काम नाही धंदा नाही शेतच तेच ना मग अक्का आमनं बी तेच म्हणणं होतं बबितानं म्हण थरथरीनं बडासं तेच म्हणणं होतं.
राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ दाखवायला भेटते मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय. वाया मग तुम्ही इंद्रा खाई गदळा वाई.